Preview. Preview.
Pramod Mahajan charitable trust, स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय बंकटलाल भुतडा बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी जी दहीहंडी आपण उमरखेडमध्ये साजरी करत असतो, निश्चित या दहीहंडीनं मागच्या 7-8 वर्षामध्ये महाराष्ट्रातील ज्या काही मोठ्या दहीहंड्या आहे यामध्ये आपलं स्थान मिळवलं आहे आणि निश्चित विदर्भातली सगळ्यात मोठी दहीहंडी असा नावलौकिक देखील उमरखेडच्या दहीहंडीनं मिळवलेला आहे. परंतु 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट आणि आत्तापर्यंत जी काही परिस्थिती उमरखेड आणि महागाव या दोनही तालुक्यामध्ये झाली आहे ती अतिशय भयावह आहे. आपल्या विचाराच्या पलीकडं या ठिकाणी दोन्ही तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे. जवळपास दोन्ही तालुक्यामध्ये मिळून 80,000 हेक्टरपेक्षा जास्त जमिनीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि 3,000पेक्षा जास्त घरं या पावसानं बाधित झालेले आहे. दहीहंडी हा आपला सांस्कृतिक सण असेल तरीही कुठंतरी आपल्यातल्या संवेदना या अशा स्थितीमध्ये जागृत ठेवल्या पाहिजे. त्यामुळं जे आमची संयोजन समिती आहे, आयोजन समिती आहे, यांनी बसून सर्वांनी एकत्र येऊन निर्णय घेतला आहे की यावर्षीचा दहीहंडी महोत्सव हा रद्द करून दहीहंडीकरता जे बक्षिसाची रक्कम होती 11,11,111 रुपये, ही रक्कम मुख्यमंत्री सहायता निधी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्याचं सर्व संयोजन समितीने या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीचा आमच्या संस्थेचा चेक सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीला.
आणि नागरिकावर आलेली आहे, निसर्ग कोपला आहे, त्यातून त्यांना धीर देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळं दहीहंडीचं जे आमचं आयोजन आहे ते या ठिकाणी आम्ही रद्द करण्याचं ठरवलेलं आहे. परंतु यावर्षीच्या स्थितीमुळं केवळ हे आयोजन रद्द करण्यात आलेलं आहे. पुढच्या वर्षी याहीपेक्षा धूमधडाक्यात निसर्गानं साथ दिली तर ही दहीहंडी या ठिकाणी अविरत चालू राहील आणि निश्चित उमरखेडच्या नावलौकिक वाढवण्यामध्ये या दहीहंडीचा एक मोठा हातभार आहे. दहीहंडीच्या माध्यमातून जे काही सांस्कृतिक कार्यक्रम होतात, जी काही आपल्या कल्चरची, आपल्या संस्कृतीची ओळख असते, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण या दहीहंडीच्या माध्यमातून लोकांना त्या ठिकाणी एंटरटेन करण्याकरता उपलब्ध करत असतो. निश्चित अनेक लोक अशा पद्धतीचे प्रश्न, तर्क वितर्क लावतात, परंतु कुठंतरी शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य माणूस असेल, तो तणावातून बाहेर झाला पाहिजे. त्याकरिता अशा पद्धतीचे सांस्कृतिक आयोजन, सांस्कृतिक कार्यक्रम हे करायलाच पाहिजे. उलट अशा कार्यक्रमामुळं शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य माणूस असेल, सुद्धा मतप्रवाह होता की ही 11 लाख रुपयाची मदत आपण आपल्याच तालुक्यामध्ये, आपल्याच मतदारसंघात केली पाहिजे. परंतु ही फार तोकडी मदत होईल. 11,11,000 रुपये आपण जर का जाहीर केले तर त्यासाठी आपल्याकडे हजारो लोक त्या गोष्टीसाठी येतील आणि मग आपण त्या ठिकाणी त्यांना पुरू शकणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीचा निर्णय घेतला. परंतु या व्यतिरिक्तही तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे लोक आहे, आता काल नारळीला आम्ही एक कुटुंब असं बघितलं की त्या लेडीजला एकटी लेडीज आहे, एकटी बाई आहे, 5 मुली आहेत छोट्या छोट्या, आणि 5 मुली असताना त्या बाईचा जो उदरनिर्वाह, हँडिकॅप बाई आहे, उदरनिर्वाहाचं साधन होतं तिचं नाल्याच्या काठावरती दुकान होतं, ज्यामध्ये आपल्या पुड्या असतील, वांगेल्याच्या वेपर्स असतील, कुरकुरे असेल, बिस्किट, अशा सगळ्या गोष्टी विकून ती उदरनिर्वाह करायची आणि 5 मुलीचं शिक्षण करायची. ते पूर्ण वाहून गेलं, पूर्ण पूर्ण तिचा हातगाडा जो होता पूर्ण वाहून गेला. त्या बाईला कसं परत उभं करता येईल त्या दृष्टीने सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.